श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपल्या Bhakti Seva चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. श्रावण महिना हा सर्व महिन्यांमध्ये खूप भक्तिभावाने भरलेला असा हा महिना आहे. याचे एक वेगळेच महत्त्व आहे. एकतीस जुलैला श्रावण महिन्याची सप्तमी तिथी येणार आहे. एकतीस जुलैच्या ह्या उपायामुळे तुमच्या जीवनाची दिशाच बदलून जाणार आहे. उद्या महादेवाच्या पिंडीवर तांदळाचे एकशे आठ दाणे वाहायचे आहे. हा उपाय सांगण्याआधी प्रेक्षकांनो, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा की जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल व सर्वात आधी माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर उद्या महादेवाच्या पिंडीवर तांदळाचे दाणे जे आपण एकशे आठ घेणार आहोत ते खंडित नसावे, व्यवस्थित असावे व सोबतच त्याच्या कणकेचा दिवा देखील महादेवाच्या मंदिरात लावायचा आहे. त्याने तुम्हाला मानसिक तणाव दूर होतील, व्यापारात भरभराटी येईल. सिंह राशीसाठी हा उपाय खूप प्रभावशाली दिसून येईल. एकशे आठ तांदळाचे दाणे वाहताना ओम नमः शिवाय म्हणत राहायचे आहे व महादेवाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या मनातील इच्छा सांगायची आहे. हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी प्रदोषकाळी देखील करू शकता. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रेक्षकांनो, तुम्हाला सबस्क्राईब करण्यासाठी किंवा बेल आयकॉन प्रेस करण्यासाठी काही पैसे लागणार नाही आहेत, पण असेच तुम्ही साधे सोपे उपाय करून नक्कीच तुमच्या जीवनात येणाऱ्या अडचणींवर मात करू शकाल व तुमचे जीवन बदलू शकाल.